नमस्कार मी हनुमंत कदम ई ट्रम कंपनीतर्फे मी आतापर्यंत हजारो लोकांपर्यंत मॅट्रिकचा रिझल्ट मी काढून दिलेला आहे. तर असाच रिझल्ट आपण पाहण्यासाठी वॉटर कॉलनीमध्ये आपण आलेलो आहोत. तर सेटजींला मी ह्या मॅट्रिक्स संदर्भात माहिती दिली तर त्यांच्या मॅडमला काय त्रास होता आणि त्यांनी प्रॉडक्ट वापरल्यानंतर काय रिझल्ट आला हे त्यांच्या तोंडूनच ऐकू. नमस्कार पुन्हा एकदा ओळख करून द्या आमच्या कंपनीसाठी.
नमस्कार. संगीता मोहन जाधव सौ.
हं. बरं मॅडम तो हां म्हणजे तुम्हाला वेरिकोज वेनचा त्रास होता मग ते त्रास होता मग तुम्हाला काय काय तर वेदना होता होत्या
माझ्या पायाचा त्रास होता असं म्हणजे शिरा वगैरे फुगायच्या अशा. हा त्याच्यात दुखायचं असं बसा येत नाही चिन्ह चढायचं उतरा येत नव्हतं सुजायचं पाय असं म्हणजे मांडी घालता येत नव्हतं वगैरे असं येत होतं.
मांडी घालता येत नव्हते. पायऱ्या चढता येत नव्हत्या तुम्हाला
पायऱ्या चढता येत नव्हतं उतरता येत नव्हतं.
मग हे मॅट्रिक्स हे बॉटल मधलं पाणी पिता तुम्ही?
हं, पेते हा पाणी एक बाटली पिती.
हा रो- रोज किती पिता पाणी यातलं? एक म्हणजे अशा ही एक आणि मोठी एक एक लिटर अशा अशा दोन तीन लिटर पाणी पिता हातामध्ये बेल्ट वापरलाय तुम्ही?
हा. हा एक मोठी हा. पाणी पिते. आहे.
हातामध्ये बेल्ट. मग हे वापरल्यानंतर तुम्हाला किती दिवसात काय रिझल्ट आला?
म्हणजे पंधराशे मला फरक पडलाय.
पंधरा दिवसात वेरिगनच्या त्या पहिल्या नसा कशा होत्या?
हिरव्या होत्या.
आता कशा झाल्या त्या?
आता आहे म्हणजे असं प्लेन आहेत अशा.
प्लेन म्हणजे पहिल्या पहिल्या अशा फुगलेल्या होत्या नसा आता पुन्हा ह्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं त्यांना जे आतून असं अं, पिंजायचं थोडस ते आता
Plain आहेत. हम्म. हा पिजायचं मांडी बिंडी घालता येत नव्हतं येते व्यवस्थित घालता यायची.
बरं रिझल्ट तुम्हाला अतिशय चांगला आला का आणि शेटजीला पण पहिलं धन्यवाद की काही पहिल्याच भेटीत अं, विकास अं, नलवडे साहेब यांनी तुम्हाला इथं माहिती दि अं, माहिती ओळख करून दिली आणि तुम्ही एका शब्दाला त्यांच्या मान देऊन तुम्ही डायरेक्ट आम्हाला मॅट्रिक कारण ह्यांना त्रासच भयंकर होत होता.
हो आला. होतोय.
हा, तुम्ही ह्याच्यासाठी अं, किती दवाखान्यामध्ये ह्याच्यावर इज- अं, इलाज केलता?
खूप केला म्हणजे असं एम आर I केलाय सगळं भरपूर केलं सगळं सगळं
मग तुम्हाला बाय एम आर आय केलं सगळं बरेच खर्च किती खर्च झाला असेल साधारण तुम्हाला?
तरीच पन्नास साठ हजार गेले.
पन्नास साठ हजार रुपये खर्च बाहेर घालवून तुम्हाला रिझल्ट आला नाही पण ह्या मॅट्रिक्स किटनं तुम्हाला रिझल्ट आलाय तर साहेब तुम्हाला काय म्हणणं आहे की लोकांनी हे प्रोडक्ट वापरावं काय तुमचं सजेशन येईल
लोकांनी हा प्रोडक्ट वापरावा चांगला आहे चांगले रिझल्ट आहेत.
हम्म. म्हणजे स्वतःचा त्यांनी आयुष्यामध्ये बदल केला.
आयुष्यामध्ये बदल करून.
तर कंपनीला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.